नमस्कार. आगामी लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती सांगली जिल्ह्यासह सर्वत्र सोशल मीडियावरती मोठा TRP मिळवून देत असलेले सांगलीचे खासदार संजय पाटील आणि बंडखोर युवा नेते गोपीचंद पडळकर नुकतेच वाळवा तालुक्यात एकाच व्यासपीठावर आले. त्यांच्यात शाब्दिक जुगलबंदीही रंगली. बघूयात हे दोघं काय म्हणाले.
बघा, मी राजकारण करत नाही, राजकारणावर काय बोलू नका, मी वेगळं बोलतो नाना, तुम्ही राजकारण करायला पाहिजे. पण ते महाराष्ट्रामध्ये आमदार खासदार कोण व्हायचं ते तुम्ही ठरवलं पाहिजे. हे तुम्ही लोकांना सांगा. जर तुम्ही आमच्या लोकांच्या बरोबर नाही आला का तुम्हाला आमदारकीला पाडेल, हे तुम्ही बोललं पाहिजे. आणि तुम्ही सुद्धा सरकारकडे गेल्यानंतर तुमची सुद्धा मागणी असायला पाहिजे. अरे एक रामोशी समाजाचा माणूस फक्त या विधान परिषदेमध्ये गेलाय, एक माणूस. 1907 नंतर एका व्यक्तीनं फक्त नेतृत्व केलं विधान परिषदेमध्ये. संख्या किती आहे आपली, किती लोक आहोत आपण? अरे या राज्यामध्ये विधान परिषदेची निर्मिती कशासाठी केली आहे? ज्या लोकांना जनतेतून निवडून येता येत नाही, ज्या लोकांची ताकद नाही, ज्या लोकांना पक्ष तिकीट देत नाही, अशा समाज व्यवस्थेतल्या लोकांना तिथं संधी द्यायची आणि तुमचे प्रश्न तिथं मांडायचे. काय एम नाना आमदार होऊ नये, तुमचं काय मत आहे? व्हायला पाहिजे का नाही व्हायला पाहिजे? नाना म्हणते राजकारण करायचं नाही. तुम्ही सांगितलं पाहिजे नाना, नाना राजकारण तर झालंच पाहिजे, नाहीतर मतं घेऊन जातील लोक, परत तुम्हाला कोण भेटणार नाही. मग काय करणार तुम्ही? म्हणून या व्यवस्थेवरती तुम्ही बोललं पाहिजे. मी मनापासून तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.
अलीकडच्या काळामध्ये तात्या जरा काळूबाळूच्या तमाशासारखा एक गोल येणार मारला की आली मुंबई म्हणायचा असा धंदा सुरू झाला आहे. तुम्ही एम एन नानांचे खरे चिंतक आहे. नानासाहेब महाडिकांची तर त्यांची नानांना मानून काम करायचे गेले अनेक दिवस एम एन नाना काम करतायत. पण अलीकडच्या काळामध्ये आपण सगळी मंडळी पाहतोय समाज व्यवस्था बिघडावी आणि राजकारणामध्ये माझं उपयोग पांढऱ्या करण्याची भूमिका अलीकडच्या काळामध्ये दिसून येतोय. ही सामाजिक व्यवस्था खऱ्या अर्थानं कशा अर्थानं नांदेल तर आपले सगळे समाज एक राहिले, एक जीवानं एक दिलानं आपण राहिलो तरी सगळी समाज व्यवस्था ही गाडग्याची रचना आपल्याला खऱ्या अर्थानं या ठिकाणी निश्चितपणानं.